प्रशा प्रशासनाच्या पहिल्याच प्रयत्नाने आणि असा पहिलाच प्रयत्न आहे की एखादी देवराई करण्याचं काम चिपळूणमध्ये सुरू आहे. काय नेमकी कन्सेप्ट आहे, किती जागा आहे, किती वृक्ष लागवडीचा संकल्प आहे?
देवराई ही जी संकल्पना आहे त्याच्यामध्ये वेगवेगळ्या व प्रजातींची झाडे लावण्याचा हा प्रकल्प आहे. ज्या या प्रकल्पामध्ये ज्यांनी देवराईसाठी पूर्ण महाराष्ट्रभर ही प्रकल्प राबवण्यासाठी योजना राबवली असे रघुनाथ ढोले आहेत, त्यांच्यासोबत महाराष्ट्र सरकारने एम यू केला. त्या अनुषंगाने प्रधान सचिव पर्यावरण यांच्याकडून अर्धशासकीय पत्र आम्हाला प्राप्त झालं होतं आणि त्या पत्रानुसार प्रत्येक तालुक्यामध्ये एक देवराई तयार करण्यात यावी आणि त्यासाठी जागा निश्चित करण्यात या- यावी याकरिता आम्हाला पत्र प्राप्त झालं. त्यानंतर आम्ही ही जी पशुसंवर्धन विभागाची जागा आहे ती निश्चित केली. ही साडेतीन एकर जागा आहे आणि या साडेतीन एकरमध्ये जो पूर्ण मॅप काढल्यानंतर या ठिकाणी आम्ही एकशे एकोणपन्नास प्रजातींची झाडे लाव लावणार आहोत आणि त्या झाडांची जी संख्या आहे ती बाराशे बावन्न आहे. याच्यामध्ये या देवराईचा जो मेन उद्देश आहे तो बायोडायव्हर्सिटी जतन करणे. एक एकशे एकोणपन्नास प्रजाती याच्यामध्ये त्यांचं संवर्धन केलं जाणार आहे, जेणेकरून काही प्रजाती ह्या दुर्मिळ होत चाललेल्या आहेत, ज्या मिळत नाहीत ते या ठिकाणी मिळणार आहेत. म्हणजेच बायोडायव्हर्सिटीचं जतन या ठिकाणी होणार आहे. हा पहिला याचा उद्देश आहे. दुसरा उद्देश याचा हा आहे की या प्रजातीमध्ये येणाऱ्या प्रत्येक झाडाला वेग विविध फुले फळे लागणार आहेत. त्याच्यामुळे या ठिकाणी पक्षी, फुलपाखरे आणि मधमाशे येणार आहेत, त्यांचं हे आश्रयस्थान ठरणार आहे. आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे जे एकशे एकोणपन्नास प्रजातींच्या झाडे आहेत, या प्रजातींच्या प्रत्येक झाडाच्या मध्ये एक क्यू आर प्लेट लावली जाणार आहे, ज्यामध्ये त्या झाडांची पूर्ण माहिती मिळणार आहे. त्या क्यू आरची लिंक, क्यू आर स्कॅन केल्यानंतर आपल्याला विकिपीडियाची लिंक येईल आणि त्या झाडाची सर्व माहिती त्या विद्यार्थ्याला किंवा त्या झाडाची माहिती मिळवणाऱ्याला प्राप्त होईल, जेणेकरून ही एक बोटॅनिकल लॅब तयार होणार आहे. त्याचबरोबर चौथा सगळ्यात महत्त्वाचा उद्देश हा असा आहे की जसे देवराई नर्सरीतून ही रोपं आम्हाला मिळतात, त्याच पद्धतीने उद्या या नर्सरीतल्या जे काही झाडं आहेत त्यांची सीड बँक तयार होणार आहे आणि त्यासोबतच या झाडांचा पक्षी किंवा मधमाशांच्या मार्फत सभोवतालच्या परिसरामध्येही प्रसार होणार आहे. हा चौथा याचा उद्देश आहे. आणि पाचवं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कळंबस्ते ही एक ग्रामपंचायत आहे. कोणत्याही ग्रामपंचायतीमध्ये जसं नगरपालिका महानगरपालिकामध्ये गार्डन असतं, तसं गार्डन कुठल्याही ग्रामपंचायतीमध्ये नसतं. हे एक गार्डन म्हणून पण विकसित होणार आहे. आणि हे सर्व प्रोजेक्ट आम्ही तयार प्रशासनाच्या मार् माध्यमातून करतो आहे. आणि याच्यामध्ये सह्याद्री निसर्गमित्र जी पर्यावरणावर आत्तापर्यंत चिपळूण परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर काम करते, यांच्यासोबत आम्ही हा प्रकल्पाचे उद्या मेंटेनन्स आणि इतर बाबी आपण करणार आहोत, ज्याचा मेंटेनन्स ते पुढच्या तीन चार वर्षाच्या कालावधीत राखणार आहे.